आपण आता विहिरीवर आलो आहे, पाठी पाहू शकता तिकडे ते लोक अंघोळ करतात विहिरीवर. आणि विहिरीच्या बा बाजूला आता ह्या टायमाला कसं पावसाला जाऊन नंतर मग भरपूर टाईम झाला आहे, तर मग आता भामरुटी असते ती घराच्या जवळ जास्त मिळत नाही, मिळते बट एवढं चा फुललेलं पानं वगैरे मोठी नसतात. तर आता आम्ही विहिरीच्या बाजूला आलो आहे खाली, तर तिथे आम्ही आता भामरूट जमा करणार आहोत पोपटीसाठी, जो की मेन इन्ग्रेडियंट आहे पोपटीचा. तर तुम्हाला दाखवतो ते भामरुटी, आता आम्ही तोडतोय ते घरी घेऊन जाणार, मग आपण पोपटीची तयारी करणार, पूर्ण दाखवणार तुम्हाला, बघा नक्की. तर मित्रांनो विहिरीजवळ आहे आपण आणि आता इथे हे भामरूट आहे, इथे आलं आहे, तिथे वरती पण बांधावरती आहे. तर ते आहे ना जास्त आहे ना, जिथे पाणी जास्त असेल ना, आणि हे थंडीच्या सीझनमध्येच येतात भामरूट, त्याच्यामुळे जी पोपटी आहे आम्ही जी कोकणामध्ये आम्ही लावतो ती थंडीच्या सीझनमध्येच लावतो आणि ती खायला चांगली असते. तर आता आपण त्याचा सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट असतो तो हा ही असतो, पाला असतो भामरुटीचा. तर तो अशा पद्धतीने जमिनीवर असतो, तलावाच्या बाजूला वगैरे जिथे थंड वातावरण असेल तिथे एकदम तो टवटवीत असतो. तर इथून आपण आता भामरुटी तोडून जाणार आहोत, घेऊन जाणार आहोत घरी, म्हणजे पोपटी लावायला. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला जे काही इन्ग्रेडियंट्स पोपटीमध्ये टाकायचे ते मी एक एक करून तुम्हाला सगळे दाखवेनच काय टाकणार आपण त्याच्यामध्ये. चिकन टाकणार, त्याच्यानंतरला अंडी असतील, नंतर स्वीट पोटॅटो म्हणजे रताळे असतील, बटाटे टाकणार आहोत, मका टाकणार आहोत, वालाच्या शेंगा टाकणार आहोत आणि अजून जे जे काही असेल जी पद्धत आहे पूर्ण तुम्हाला दाखवतो. तर आपण आता हे तोडतोय भामरूट, अशा पद्धतीने तोडायचं. जास्त हे आतमधीतलं जे त्याचं जाडं भाग असतं हे हे नाही घेतलं तरी चालेल, मोठी मोठी पानं असतील ना तर अतिउत्तम, कारण का हे आहे ना जे देठ आहेत हे लवकर जळतात आतमध्ये, तर काळं काळं खूप होतं, त्याच्यामुळे फक्त पानं घेतली ना तर ती स्टीम झाल्यानंतर थोडी काली पडतात फक्त पोपटीनंतर, पण त्यांना जास्त साफ करावं लागत नाही, व्यवस्थित बाजूला होतात. तर आपण जास्त करून बघणार आता भरपूर भामरुटी येते, तर आपल्याला भरपूर लागेल ती. तर मी आता पिशवी आणले, तर याच्यामध्ये जमा करणार आहे पूर्ण भरून आणि पानं पानच घेणार आहे. ठीक आहे, तर चला मग एक एक करून आपण हे करूया. बस. तर मित्रांनो पोपटी करण्यासाठी आपण आता सगळा मॅरिनेट करून घेतला चिकन इथे, त्याच्यात जिंजर गार्लिक पेस्ट, लिंबू पिल्ला आहे त्याच्यावरती, आणि त्याच्यानंतर तंदुरी मसाला आहे आणि आपला तिखट मसाला, हळद टाकली आहे आणि त्याला मस्तपैकी मॅरिनेट करून घेतला आहे आता. आणि चिकनला मस्त कट वगैरे करून इथे वालाच्या शेंगा आहेत आपल्या, मटका साफ करून रेडी आहे, रताळे टाकणार आहेत आपण आणि त्याच्यानंतर बटाटे आहेत आणि अजून काय टाकणार, अंडे टाकणार आहे. तर आपण एवढं सगळं हे करून मका पण टाकणार होतो, पण मका आपल्याला मार्केटमध्ये मिळाला नाही, तर त्याच्यामुळे आपण एवढं सगळं पोपटीसाठी रेडी केलं आहे. आणि हळूहळू आता सगळं पोपटी भरायला जसं घेऊ, आपलं भामरूटसुद्धा रेडी आहे, तिथे ठेवलं आहे पिशवीमध्ये. आणि आता फॉईल पेपरमध्ये आपण चिकन असं बांधून घेणार आहे. फॉईल पेपरमध्ये बांधण्याचं कारण हे असं आहे, नाही बांधलं तरी चालतं, बट मग त्याच्यात ते भामरूट आहे ती जळली की मग त्याला चिपकून राहते, मग खाताना ते करपलेलं ते ह्याचं भांबरुटीचं पान असतं ते त्याला लागतं, ते खायला मग थोडंसं काढायला जरासं वेगळं वाटतं. तर फॉईल पेपरमध्ये जर आपण केलं तर ते व्यवस्थित शिजेल आणि खायला एकदम व्यवस्थित मिळेल. आणि अंड्यांचं काय तसं नसतं. आणि आपण कसं आता पोपटी बनवणार आहे, मीठ वगैरे कसं टाकणार आहे ते प्रॉपर दाखवतो तुम्हाला. आता बघा आपण फॉईल पेपरमध्ये एक एक करून बांधूया. लेग पीस, लेग पीसला फक्त व्यवस्थित एका एका फक्त. मला वाटतं एवढा फॉईल लावायची गरज नाही.
लिंबू प्लस मीठ मस्त स्मेल येते. एक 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 असं हा आहे ना भागव हा हे नाही आता पटापट बांधले व्यवस्थित घ्या ना. जास्त लांब नाही, छोटे छोटे आता काय हे नाही. छोटे पीसेस दोन दोन टाक, एकामध्ये होईल तो. छोटे दोन पीस मोठे टाक. नको ना, तसं नाही शिजणार नाही एक एक व्यवस्थित. त्याच्यामुळे. शिजतो. अरे आता एक एक व्यवस्थित अरे नाही केलं मला सांगतो शिजतो. टाक बिनधास्त, घाबरतो कशाला? निघून बघ, मिळून जाऊ शेंगा शेंगा केला ना तर चांगला आहे. नाही नाही हा शिजतो तर छोटे छोटे दोन ना. ठेवायला पण व्यवस्थित नाही. हा, छोटे छोटे डायरेक्ट गुंडाळे. बस आता बंद कर.
तर मित्रांनो आपण आहे ना मॅरिनेट केलेलं चिकन मस्त फॉईल पेपरमध्ये बांधून घेतलं आहे. आणि इकडे आपला भांबरूट आहे जो आपला मेन इन्ग्रेडियंट आहे आपल्या पोपटीचा, त्याचा जो स्टीम केल्यावरती त्याचा जसं हे येतो स्मेल येतो चिकनला वगैरे, अंड्यांना, वालाच्या शेंगांना, तर तो पण रेडी आहे बाजूला. मटका पण रेडी आहे साफ करून. आणि आपण इथे रत्ताली पण टाकणार आहोत, त्याच्यामध्ये बटाटे टाकणार आहोत एक्स्ट्रा ॲडिशनल, आणि मग अंडी टाकणार आहोत त्याच्यात. आणि ह्या आपल्या त्याच्या सेकंड मेन इन्ग्रेडियंट म्हणजे वालाच्या शेंगा, आणि थर्ड म्हणजे चिकन, आणि त्याच्यानंतर मग बटाटे रत्ताली जे काय. तुम्ही अजून याच्यामध्ये मका वगैरे ॲड करू शकता, मका ॲड करू शकता आणि तुम्हाला जसं पाहिजे त्या पद्धतीने टाकू शकता. आता आपण चालू करूया एक एक इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये टाकायला मटक्यामध्ये, आणि कशा पद्धतीने भरायचं ते मी दाखवतो तुम्हाला पूर्णपणे. कुठे तर आपण आता पोपटी रेडी करायला घेऊया मटक्यामध्ये. या ना, सगळ्यात पहिला आपण आहे ना खाली भांबरूट टाकून घेणार आहोत, तर जेणेकरून वरना धग लागेल तर आपलं काय जे आहे मटेरियल शेंगा वगैरे ते करपायला नको. त्याच्यामध्ये आपण खाली
विपुल, भांबरूट पण आणा. भरपूर लागेल. पिशवी तर आणा. होय. अरे पिशवी घेऊन जा, भरपूर आणा.
तर आपण पहिली लेअर आहे ना शेंगा टाकल्यात आणि त्याच्यानंतर भांबरुटी टाकून त्याच्यावर, आणि नंतर त्याच्यात थोडं मीठ टाकणार जेवढं आपल्याला स्वादानुसार वाटेल तेवढ्या ह्याच्यासाठी. अजून बाकी आहेत आपण थोडी थोडी लेअर करून टाकूया वरती. त्याच्यानंतरला आपण हे चिकन आहे ते असं एकदम मिडलला नाही ठेवायचं, हे चिकन आहे ना ते साईड साईड साईडला पहिल्या लेअरवर त्या शेंगांच्या वरतीच ठेवायचं, काय आतमध्ये त्याच्या वाला नाही टाकायचं. मग आपले जेवढे पीस राहतील चिकनचे पहिल्या लेअरला तर ते असे साईड साईडला लावायचे. चालू आहे ना? तर पहिल्या लेअरमध्ये आपले सहा सात सात आठ पीस गेले आहेत ह्याचे फॉईल पेपरचे व्यवस्थित. आणि मध्ये जी जागा असते त्याच्या आता मध्ये तिथे आपण अंडे टाकणार आहोत. अंडे अंडे आपण मध्ये याच्यासाठी टाकतोय की जास्त धग लागून जेणेकरून ते फुटणार नाही आतमध्ये, व्यवस्थित शिजतील, त्यांना काही जास्त धग लागत नाही. म्हणून आपण पहिले अर्धा डझन अंडी पहिल्या लेअरमध्ये टाकणार आहोत. अर्धा डझन अंडी आणि सहा सात आपण चिकनचे पीस टाकले. आता त्याच्यावरती आपण पुन्हा झाकण लावून घेणार आहोत त्याचं पाल्याने, म्हणजे आता दुसरी लेअर बसणार याच्यावरती. आता आपण पाला थोडासा कमी, त्याच्यामुळे आधी वालाच्या शेंगा आधी टाकतो, त्याच्यानंतर हे वालाच्या शेंगा टाकून आता आपण टाकून ठीक आहे, बस बस बस, मीठ घे थोडा. वालाच्या शेंगा टाकल्या, त्याच्यानंतर थोडंसं परत मीठ टाकतो त्याच्यावर त्यांना लागायला. टाका नको जास्त. आणि आता बाजूला आधी हे करून घेतो, जेणेकरून बाजूचं वाजायला नको, दुसरी लेअर बनवायची आपल्याला. बघायची आपण या मटक्यामध्ये आहे ना बाजूने व्यवस्थित हे करून घ्यायचं, बांबरुटी लावून घ्यायची, जेणेकरून जर धग जास्त लागला ना तर मग तुमचं जे आतमधीतलं हे आहे, शेंगा आहेत, चिकन आहे, ते जळायचे चान्सेस असतात. तर ते व्यवस्थित पॅक करावं लागतं. आपण आता व्यवस्थित पद्धतीने ते साईडला पॅक केलं आहे. आता आता एक लेअर टाकू आपण इथे.
तर तुम्ही पाहिलं असेल की आता मी याच्यामध्ये सगळं one by one step by step पहिला वालाच्या शेंगा टाकल्या, मग त्याच्यानंतरला त्याच्यावर थोडंसं मीठ असं टाकलं, म्हणजे त्याला आतमध्ये लागायला पाहिजे, जाडा मीठ मीठ टाकला. आणि त्याच्यानंतर बाजूला चिकन जे आपण हे मॅरिनेट करून फॉईल पेपरमध्ये ॲड केलेलं आहे तर ते बाजूला लावले आणि मध्ये मग अर्धा डझन म्हणजे सहा अंडी टाकली आणि ती अंडी मध्ये टाकली, ती फीट राहतात त्याच्यामध्ये एकदम, म्हणजे हलणार नाही आणि फुटणार नाही. आणि त्याच्यानंतरला आपण परत थोड्याशा वालाच्या शेंगा टाकल्या, थोडं मीठ टाकलं आणि नंतर परत पहिली लेअर पॅक करून घेतली. परत मग त्याच्यावर परत चिकन साईडला लावले, मग नंतर मध्ये अंडी टाकली आणि त्याच्यानंतर रत्ताळी टाकले तोडून आपण, आणि त्याच्यानंतर बटाटे टाकलेत आणि परत वालाच्या शेंगा त्याच्यावर टाकून आणि अंडी टाकले सहा, आणि परत मग त्याच्यावर मीठ थोडं टाकलं आणि रॅप केलं आणि शेवटला परत वालाच्या शेंगा टाकल्या आणि आता त्याच्यावर मीठ टाकले आणि आता आपण त्याचं झाकण लावणार आहे. त्याला बोलतात की पोपटीचं बूज. त्याच्यासाठी भरपूर असं भांबरूट लागतं, तर ते आता भांबरूट पूर्णपणे मी आता ह्याला लावणार आहे, अजून व्यवस्थितपणे लावेन एकदम. आणि हा एक जो पहिला मेन पोर्शन असतो भांबरूटचा तो आपण लावला आहे, आणि त्याच्यानंतर हा एक मेन पोर्शन असतो की हा व्यवस्थित बसला नाही ना तर मग पोपटी तुमची थोडीशी ही होऊ शकते, म्हणजे फ्लॉप पण बोलू शकतो आपण, फ्लॉप होऊ शकते. पण हे व्यवस्थित लावावं लागतं म्हणून टाईट, ज्याच्या जेणेकरून आतलं मटेरियल हललं नाही पाहिजे, व्यवस्थित वाफा आतमध्ये गेला पाहिजे, स्टीम झालं पाहिजे, सगळं शिजलं पाहिजे. तर आपण बघूया आता हे मी बूच वगैरे लावतोय, मग नंतरला मग तर अशा पद्धतीने आपण आता बूच लावणार आहे त्याचा व्यवस्थित असं आतमध्ये सगळ्या बाजूला व्यवस्थित लावावं लागतं. तर आपली पोपटी आता भरून पूर्ण झालेली आहे मडक्यामध्ये, आता आपण लावायला जाणार आहोत, बूच वगैरे लावून झालाय, तर चला मग जाऊया. हा घे काढ. आता आपण लाकडं जमवतोय पोपटीच्या गोल जा लावायला आणि इथे आपले आहेत आता फाटी वगैरे ती घेतोय आपण आणि ती जमा करणार आहेत, तीन दगड लावणार आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही गवत आता इथे मिळेल काय माहीत नाही जवळ, बट आम्ही तो आपला भात आपण झोडून झाल्यावरती तो पेंडा राहतो, जो गवत असतो भाताचा, तर तो पेंडा यूज करणार आहे. इथे तीन दगडा लावल्यात विटा आपण, समजलास ना?
पडली नाही पाहिजे रे, पडती कशी.
एक काम करा ना आता तू. तर मंडळी आपला आहे ना पोपटी आता उभी करून झाली आहे. आता आपण इथे त्याला मग खाली आग लावणार आणि मग वीस मिनिट ठेवणार आहे आपण. वीस मिनिटानंतर आपण सगळं बंद करणार आणि मग नंतर पोपटी थोडा टाईम बाहेर ठेवणार. तर बघा पुढे पूर्ण प्रोसेस दाखवतो तुम्हाला. तर आता लावायला घेतोय आपण, लाव.
हो बाय,
हंडा घेतला त्याच्यातून ना.
घे तू, घालू नको. तुझाच पेंड आहे.
टायमर पाहिजे तो लावलेला दाखव.
आपण आता टायमर लावला इथे, वीस मिनिटांनी बरोबर आपण बंद करणार आहे. आणि आता चालू झाले आहे, सगळ्या बाजूने व्यवस्थित आग लावून गेला. आता अण्णा लावतो, आता त्याने आग लावून घेतली सगळ्या बाजूने. आता वीस मिनटं कंटिन्यू आपल्याला आग चालूच ठेवायची आहे. हेच लाकडं वगैरे संपली की मग गवत वगैरे टाकतच राहायचं आहे. आणि झालेले चालू आता वीस मिनिटांनी तयार होईल. बघत राहा पूर्ण व्हिडिओ, तुम्हाला दाखवतो कसं शिजतं कसं नाही ते.
नाचणे काय काय?
हे आपली मंडळी आहे, पोपटी मंडळ.
टाकतात ना.
तर आता आपली पोपटी झालेली आहे, वीस पंचवीस मिनिट झालेत.
काय तर काहीच दिसत नाही.
आपण आता थंड व्हायला थोडं टाईम ठेवू तिला आणि मग नंतरला ओपन करू आपण पोपटीला. आपली वीस पंचवीस मिनटं मस्त आग देऊन आपण तिला शिजवली आहे पोपटी. आता अनयनांना बाजूला करतोय सगळं आणि मग आपण थोड्या टायमाने पोपटी ओपन करू, तुम्हाला दाखवू कशी काय ते झाले आहे मस्त. आता चल इकडंच खालीच ठेवा. पोपटी आपली झालेली रेडी. आता आपण थोडासा थंड होऊन मग लगेच आपण काढायला घेऊ. दाखवतो तुम्हाला पूर्णपणे. बघा आपली तयार झालेली पोपटी. आपली तयारी झाली. आता आपण पानं वगैरे लावलेत, सगळेजण बसलेत बाजूबाजूला आजूबाजूला.
काय तो वाटेला
आपली पोपटी आली आता गरम गरम. आता गरम गरमच आहे ती, दोन तीन मिनटं थंड व्हायला ठेवलेली.
लगे जीवा तयारी ना मामा जीन्स मध्ये फोटो आणलीस.
आता आपण डायरेक्ट ह्याच्यावर टाकणार आहोत.
अरे नसतोय बाई कसा वाडीमध्ये.
असा नाही काढायचं. काढ काढ बुच काढ पहिलाच.
बुच काय त्याचा बुच लागेल.
तू काहीतरी घे प्लास्टिकची पिशवी बाहेर टाकायला.
बाजूलाच काढतोय, पानावर नको काढू.
हा असली.
आईस हसली ते एकदम वाफारा मारतो एकदम.
इकडून या.
बुच काढलास का डायरेक्ट वड असा हे कर.
या साईडला जा, असं काय व्हिडिओ.
टेन्शन नको घेऊस तू.
तुमच्याकडे बघतो कुठलं बाहेर पडतोय रे.
स्मेलच मस्त येते या पाण्याची.
तोच का?
घे.
हॅलो.
नाही होतं जमणार, मी वततो ते. पकड पकड जाय वततो तर.
जरा ताट ताट शिजल्यामध्ये.
मस्त शिजलं. अरे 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 अरे, अ, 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 औ.
हळूहळू अंडे तोड.
अरे बॉटल खोला आता पण. खाली अजून चांगला शिजला असेल.
अरे पाना घे.
चटणी बघ, थांब ना.
चेंडा.
ती नंतर खायचं आहे, पिसं बिसं काढू नको. ते आहे ना, आणि धौसणारे इथे बसलेत रे.
ए, थांबा.
काढू दे सगळं व्यवस्थित खाऊ ना नंतर.
काढ ते पानं बाहेर.
हा बघ, हा बघ, ह्याने खोलून ठेवला ना सगळं.
खोलू नको, त्यात पडेल. तो पण बंद कर बोल.
पाना काढती.
हळूहळू विनोद.
हो, सतरा वेळा येतो.
चल.
तरी कॅच केला नाही.
असं रताला बघ.
हा काय रताला बघ असली.
किमान खाला नाही होता, वरती सगळ्यांना तरी पण खाली आता तो फिरला असेल आतल्या
खाली नाही टाकायची रताळी, वरतीच टाकायची. फिरतो.
राऊंड मारायला असेल आता.
हा शुभम.
पृथ्वी आहे ती, स्वतःभोवती फिरतो.
चालू चिरतोय बघा.
बस, संपला संपला.
संपला नाही अजून?
काय राहिलं काय राहिलं?
दे इकडे.
काय झालं रे?
व्हिडिओची वाट लागली.
काय नाही रे.
पॅन्ट काढ ना बाजूला, पॅन्ट काढ ना बाजूला.
संपला आता.
माझा आहे, मी घेणार तुझ्याकडनं
हम्म.
हा?
Leg piece.
मेरा भी है क्या?
एक पीस मेरा.